दरम्यान Keshav Upadhyeयांनी jarangeंना आंदोलन पुढे ढकलण्याचं आवाहन केलंय. पाहूयात. तर उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या श्री गणेशाचं उद्या आगमन होत आहे. महाराष्ट्रातील घराघरात हा गणेशोत्सव उत्साहात साजरा केला जातोय. आनंद मांगल्याच्या वातावरणात मराठा समाज मोठ्या भाविकतेनं साजरा करतो. नेमक्या अशाच वेळी आरक्षणाचं आंदोलन उभं करून jarange मोर्चाने मुंबईत येतात. अवघ्या मुंबईच्या जनजीवनाची घडी विस्कळीत होऊ नये यासाठी त्यांनी मुंबईतील मोर्चा पुढे ढकलावा हीच त्यांना विनंती आहे, असं ट्विट Keshav Upadhye यांनी केलंय. उत्सवाचा आनंद संपूर्ण समाजाला विना व्यत्यय घेता यावा यासाठी मुंबईची संपूर्ण सुरक्षा व्यवस्था डोळ्यात तेल घालून काळजी घेत असते. ही व्यवस्था विस्कळीत होऊ नये यासाठी सगळ्यांचंच सहकार्य गरजेचं आहे. दंड थोपटून उभे राहण्यापेक्षा सहकार्याचा हात समोर केला तर समाजाचे प्रश्नही सुटतीलच.